तर मी साक्षी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी गेले होते आज लातूरला आणि विशेष कारण हे होतं की आज होता एकवीस ऑगस्ट आणि आज आमची ॲनिव्हर्सरी. लग्न कसं झालं, खूप घाईत झालं हे आम्हाला कळलंच नाही आणि ना एकदम असं फास्टली झालं होतं. आठ दिवसात डिसिजन घेतलं होतं की लग्न करायचं म्हणून. आणि कसं झालं ते तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट तिथे माल वगैरे भरला आणि खूप छान असं आता सणांमुळे सगळं सामान वगैरे आलेलं आहे. बघू शकता मस्त हार, फुलं, माळा सगळं आलेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे आमची गाडी फुल झाली, तरीसुद्धा म्हटलं यावेळेस असंच वापस जायला नको म्हणून डीमार्टमधून सुद्धा किराणा घेतला आणि वापस निघालो. आणि त्यांनी मला अचानकपणे सरप्राईज दिलं, ते म्हणजे असं की डायरेक्ट ॲनिव्हर्सरीचं कधी नव्हे ते मी बघितलं. अरे बापरे, मला तर खूपच आनंद झाला की काय सांगू, की एकदम मस्त असं छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि हे हॉटेल ना लातूरला आहे, ब्रिकयार्ड म्हणून, रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे. खूप छान आहे आणि मस्तपैकी श्रीषा वगैरे कोऑपरेट करत होती, तिला झोप पण आलेली होती, तरीसुद्धा आम्ही बसलेलो होतो.
आणि हे बघा, खूप छान डेकोरेशन केलं आणि त्यांनाही कुठं नीट आवडत नाही बरं का, हे मला असं वाटतंय कोणीतरी सांगितलेलं असावं की मग त्यांना मी इन्व्हाइट केलं आहे की असं करते तसं करते, म्हणजे त्यांनी मला यावेळेस सरप्राईज दिला असं मला वाटतं. सरप्राईज म्हणजे एकदम मला एकदम करून केलं आणि नंतर मग मला कसं झालं का वगैरे विचारलं होतं. मला खूप माहिती होतं आणि डीमार्टमधलं शूट वगैरे जास्त काही घेतलेला नाही, कारण की थोडंसं आमचं दहा पाच झालेलं होतं आणि तिचं काम चालू होतं आमचं आणि मला ऐकत होती. मग एकदम मला पाणी वगैरे दिलं आणि असं छान असं सेलिब्रेट केलं छोटंसं मस्तपैकी असं सेलिब्रेशन झालेलं आहे. असं काहीतरी मला आवडलं होतं त्यांचं. बरेचसे फोटो आहे आणि श्रीषा पण मस्तपैकी एन्जॉय करत होती. आणि जेवण वगैरे केलं आणि डायरेक्ट घरी गेलो. म्हणजे तिथेच लातूरलाच मुक्काम खूपच खूप उशीर झाला होता आम्हाला निघायला. मग यांच्या आजीकडेच मुक्काम
पप्पाकडे बघून हस, पप्पाकडे बघून हस ना. गुदगुद होते, हस ना. झालं त्याला. बघ ना बाबा, हस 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 हस. मला त्याचं लय हस हस. आता पप्पाकडे बघून हस, व्हिडिओ काढते पप्पा, हस ना पप्पा, व्हिडिओ काढते, हस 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 लवकर हस. व्हिडिओ नाही काढत पप्पा, हस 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 ना, काढू नका पप्पा व्हिडिओ.
हा, हस ना.
बघ ना, हस ना हस ना हस ना पटकन, हस ना हस ना
श्रीषा, श्रीषा.
श्रीषा, हस ना पप्पाकडे बघून हस की.
तर तुम्ही बघू शकता हे बघा एक आली होती. रिझॉर्ट छान असं हॉटेल होतं, रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे बघा. पण छान आहे, म्हणजे छोटंसं बिल्डिंग वगैरे आहे. छान आहे. आणि लक्ष्मी मंदिर वगैरे आहे. आणि व्ह्यू पण छान होता. खूप त्याच्यानंतर मस्त असं त्यांनी हे केलेलं होतं आणि थीम वगैरे पण खूप छान आहे. श्रीशाला बरंच मी असं दाखवलं, खूप म्हणजे तिथे लव्हबर्ड्स होते. परत झालं तर शांततेही आहे आणि छान असं. त्याच्यानंतर आम्ही
हे बघा छानपैकी मस्त असं डीमार्टमधून आणलेलं आहे. आता ना मला खूप सगळं असं पसारा लावायचं आहे. हे बघा मॅडमनं असा पसारा करून ठेवला आहे, हे सगळं लावायचं. आता लक्ष्म्या वगैरे येणार आहे, सो मी विचार करते लावायचा. बघा खूप मस्त असं, मला तर खूप छान म्हणजे भारी एकदम आवडलं, खूपच सुंदर आहे असं छान असं. मी हे शॉपमध्ये ठेवायला आणलं आणि हे सुद्धा बघा क्यूट वाटतंय ना, खूप मस्त असं वाटतंय. आणि अजून बरंच सामान आणलं आहे बघा. आणि हे मला तुम्ही कधी वापरलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पण खूप छान आहे, नॉनस्टिकचं ॲल्युमिनियमचं आणलं आहे मी. आणि हे सुद्धा हे बघा खूप मस्त आहे. तवा, माझा तवा खराब झाला होता, सो मी तो पण घेऊन आलेले आहे. परत झालं तेवढं सगळं सामान आणलं. परत ही श्रीषासाठी छान असा टिफिन बॉक्स आणलेला आहे. आणखी हे बघा अशा दोन मॅट्स आणल्या मी, म्हणजे डोअर मॅट्स, आणि एक अशी सुद्धा आणलेली आहे. आणि बरंचसं सामान आणलं. श्रीषासाठी सेम अशी पहिलेच तिची बॉटल होती, मिस्टर डी आय मधून आणली होती, ती पण आत्ता आणली आहे परत तीच, पण प्राईजमध्ये भरपूर फरक आहे. आणि हा ट्रे, माझ्या इथं कोणी आलं गेलं तर ट्रे नव्हता, ट्रे खूप असा छोटासा होता आणि तो छान नव्हता एकदम, मला आवडत नव्हता. हा खूप छान वाटतोय असं एकदम, तुम्ही सुद्धा सांगा कसा वाटतोय ते. खूप मस्त प्रिंट वगैरे आहे. आणि हा मला पडला एकशे ऐंशी रुपयाला. सो असं सगळं सामान घेतलेलं आहे मी, बरंचसं सामान. आणि हे हे मेन आता लक्ष्मी वगैरे सण वगैरे सगळे चालू होते, तो हे आणलं होतं मी, म्हणजे वार याला वार काय म्हणतात काय माहिती, पण सात दिवसाचं सात आहे याच्यामध्ये, ते सुद्धा आणलं आहे. तुला झोपायचं नाही? झोपायचं नाही तुला? तुला झोपायचं नाही? तुला झोपायचं नाही? तुला झोपायचं नाही? झोप ना मग, तुला नवरी देते, झोप ना. आम्ही नवरी म्हणजे ब्लँकेटला म्हणत असतो, ब्लँकेट म्हणजे आमची नवरी आहे. सांग मी काय करू यार, म्हणजे ना ही असे फ्रीजी फ्रीजी आहे माझे, सगळे असे उडतात. सो खूप कन्फ्यूज, म्हणजे काय म्हणते त्याला, म्हणजे काय करू मला कळना झालंय. आणि हे बघा छानपैकी असे मस्त उडतात, कधी कधी खूप आवडते आणि कधी कधी खूप इरिटेट होतात मला माझेच केस. तुला झोपायचं नाही? तुला झोपायचं नाही?
आणि ते बघा, ते मी जे फोम आणले ना, ते दिसते, ते फोम पण मला असं छानपैकी आता त्याच्यावर मी काय करणार ते तुम्हाला दिसेल. जसं की मी गणपतीचं डेकोरेशन दाखवलं होतं तुम्हाला, ते मला करायचं आहे. आणि आज आहे पोळा, सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता मस्तपैकी दुपारून स्वयंपाक करणार आहे. आता सध्या आलो आम्ही लातूरवरून आणि वरमभात केलं. आणि कालचं Anniversary आम्ही कशी सेलिब्रेट केली हे सुद्धा तुम्ही बघितलंच असेल. कसं वाटलं ब्लॉग नक्की मला सांगा. बाय कर,
Bye.
C you,
You.
भेटू परत. ना मी खूप बिझी होते, याचं कारण त्याच्याचमुळं ब्लॉग आलेलं नाही माझे मिनी ब्लॉगसुद्धा आणि हे सुद्धा. सो काय झालं ना, म्हणजे सेल काढला आहे आता साड्यांचा ऑफलाईनसाठी. सो खूप मस्त असं म्हणजे मला छान रिस्पॉन्स मिळाला, त्याच्यामध्येच बिझी होती मी. घरात एकटी असल्यामुळे मला अजिबात वेळ मिळाला नाही शूट करायलासुद्धा नाही आणि एडिटिंगसाठी तर नाहीच नाही. त्याच्यामुळं मी आता छानच ब्लॉग केलेला आहे. तर कसं वाटतं मला नक्की सांगा आणि मला हॅपी Anniversaryचा मेसेज करा नक्की, बघितला असेल तर ब्लॉग. आणि जेवढं जास्त होईल तेवढं सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि अजून काय सांगते, मला असा सपोर्ट करा.
तर बघा तुम्ही. आणि छान असं दारासमोरून सगळं चाललेलं होतं, खूप भारी वाटलं मला. आणि सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. माझे ब्लॉग कसे वाटतात ते सुद्धा सांगा. चलो बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.